येवला तालुक्यातील नगरसूल लहीत जायदरे आहेरवाडी या ठिकाणी जाणारा प्रमुख रस्ता ST महामंडळाला देखील व ज्येष्ठ नागरिकांना देखील व त्या परिसरातील सर्व नागरिकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शाळेतील मुलांना देखील, वयोवृद्धांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परिस्थिती अशी आहे की आत्ता 1-1.5 महिना देखील सुद्धा झाला नाही तरी नगरसूल ते लहित जायदरे आहेरवाडी या संपूर्ण परिसरातील रस्ते अत्यंत संपूर्ण आता मागील 2-3 टप्प्यामध्ये पाऊस झाला त्यामध्ये पूर्ण फुटून गेलेले आहेत. याची दखल तात्काळपणे जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक व संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ घ्यावी व या रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करून तात्काळ ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात यावे आणि सखोल चौकशीद्वारे तात्काळपणे त्यांचे बिले रद्द करून नवीन रस्ता करण्याचे आदेश पारित करावे, असे मी नाशिक जिल्हा स्वाभिमानी सेना अन्याय भ्रष्टाचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र मुस्लिम महासंघ यांच्या वतीने नमूद करतो आणि थांबतो.